नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. मी सध्या आहे प्रभाग क्रमांक 14 अ मध्ये आहे आणि या ठिकाणी आपण पाहताय की लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रियांका दत्तात्रय भोंगाळे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्या घराण्याला एक सामाजिक वारसा आहेत आणि भोंगाळे परिवार म्हटलं की आपल्याला निश्चितच तात्यांची आठवण येते आणि त्यांच्याच घरातील ही सुनबाई उभे आहेत, निवडणुकीच्या आखाड्यात उभे आहेत. मी त्यांच्याशी बातचीत करतोय. आपण प्रभाग क्रमांक 14 मधून उभे आहे. मतदारांना काय आवाहन करणार आहे, मतदारांना काय सांगणार आहे? तुमचं नाव सांगा, मतदारांना आवाहन करा.
मी प्रियांका दत्तात्रय भोंगाळे.
मतदारांना काय सांगणार तुम्ही?
मी छत्री या चिन्हावरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा.
त्यांनी असं मतदारांना आवाहन केलं की छत्री या चिन्हावर बटन दाबावे आणि मला विक्रमी मताने उभे करावे व या प्रभागातील ज्या काही समस्या आहेत ते सोडवण्यासाठी संधी द्यावी. आता माझ्या सुरुवातीला आपलं स्वागत आहे. आपली सुनबाई उभी आहे, काय सांगणार आहात तुम्ही, कशा प्रकारे तुम्ही समाजसेवा केली आहे, काय सांगाल?
धन्यवाद. मी 1984पासून समाजसेवेत आहे आणि आजपर्यंत जे समाजासाठी असू दे, झोपडपट्टीचं असू दे, सगळ्यासाठी मी वार्डात काम करत आलो आहे. काही अडचणी असल्या तर मी त्या अडचणीला उभा असतो आहे आणि मला हा सगळा PD साहेबांच्याकडनं हा वारसा मिळाला आहे ते करायचा, त्यांचा मला माझ्यावर आशीर्वाद आहेत. त्यामुळे मी अजून इथनं पुढं आता हे आमचे सुनबाईला उभा केलं आहे मी. आमची सुनबाई आल्यानंतर पुन्हा अजून मला बरंचच करायचं आहे. झोपडपट्टी असू दे, मार्केट असू दे, रस्ते असू दे, काय असेल त्याच्यात मी हिरिरीने भाग घेऊन ते करून घेणार नगरपालिकेला.
तर त्या कधी आपलं असं स्वप्न होतं का की माझी सुनबाईला निवडणुकीच्या रिंगणात यावं लागेल, निवडणूक लढवायला लागेल, कधी आपल्याला वाटलं होतं का?
स्वप्नात नाही. मी 2016ला अर्ज भरला होता, पण मला साहेबांनी सांगितल्यामुळे मी त्यावेळी काढून घेतला. मग आता मी त्यावेळी ते म्हणले होते की मी पुढच्या खेपेला तुम्हाला चान्स देतो आणि तो चान्स आम्हाला आमच्या सुनबाईच्या रूपानं मला मिळाला आहे.
तर त्या काय तुमच्या प्रभागात समस्या आहेत आणि त्या तुम्ही कशा प्रकारे सोडवणार आहात?
आता विशेष म्हणजे झोपडपट्टी रस्ते नाहीत किंवा आत काय नाही, लोकांची पाण्याची सोय नाही, त्याच्यासाठी जरा थोडंसं नगरपालिकेने ती करून घ्यायचं आहे. पुन्हा आणि काय बैल बाजाराचा रस्ता आहे आणि काय अनेक लोकांच्या समस्या आहेत, ते सगळे काय समोर बोलत नाहीत, पण त्या आपल्याला दिसतात त्यांच्या समस्या.
तर त्या तुम्ही जेव्हा इकडे राहायला आलेला होता त्यावेळीची परिस्थिती, सध्याची परिस्थिती काय एकंदरीत सांगाल?
आता त्यावेळेची वेगळी परिस्थिती, आताची परिस्थिती त्यापेक्षा ही आहे, त्यामुळे जरा थोडं आपल्याला तेही करावं लागतं. या मी जर इकडे राहायला असतो तर माझं झोपडपट्टीकडे जास्त लक्ष असतं आहे.
तर ते आता निवडणुकीला तुमचं घर सामोरे जात आहेत, कसं मतदारांना तुम्ही भेटताय, मतदारांना कसं आव्हान करताय, काय सांगाल?
घरोघरी जाऊन भेटतोय, होम टू होम जाऊन भेटते ती पोरं सून आमचे सगळे भेटते. मी स्वतः रिक्षाने जाऊन भेटायला जातोय.
ओके तात्या, मतदारांना काय आवाहन करणार आहे तुम्ही?
हे की आमच्या सुनबाईला वार्ड क्रमांक 14मधून आमच्या सुनबाईचं चित्र आहे छत्री आणि नारळ आहे अध्यक्षाचा, नगराध्यक्षाचा आणि धनुष्यबाण आहे. ह्या तिन्हीला मतदान करून आमच्या आघाडीला बहुमताने निवडून द्यावं एवढीच मी अपेक्षा करतो.
हे होते प्रभाग क्रमांक 14 मधील ज्येष्ठ नागरिक भोंगाळे साहेब माझ्याबरोबर होते. त्यांनी अशी मतदारांना विनंती केली आहे की त्यांच्या सुनबाई निवडणुकीच्या रिंगणात आहेत प्रियांका दत्तात्रय भोंगाळे, यांना बहुमताने निवडून द्यावे व या प्रभागातील सेवा करण्याची संधी द्यावी. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी प्रभाग क्रमांक 14 मध्ये.